आज आपण एक गणिती खेळ खेळूया. खेळायचं का? मस्तपैकी गणिती खेळ खेळायचा आनंदानं. आता मी सांगते तुम्हाला, आता आपण इथं काय केलंय, कोणतेही चार संख्या घेऊन दोनशे तयार करायचे. काय करायचे? दोनशे तयार. याच्यातल्या कोणत्याही चार संख्या घ्यायच्यात आणि इथं आपल्याला दोनशे तयार करायचे. हा, चला कोण येते अगोदर? पण गणित करताना इकडून इकडं करायचं, इकडून इकडं करायचं नाही. हा, चला पुढे कोण चालता येतंय लवकर? चला मुली लवकर इकडे, लवकर लवकर. नुसतं संख्या बी तोंडानं सांगितलं चालतंय, तर वेळ चालला. काय पाच काढलं. रॉंग, चुकला. चला मी चार सांगितलं होतं, बरोबर आहे का? हा चला. बरोबर, टाळ्या वाजवा. ए लिहित बसू नको रे आता, खटखट नुसतं तिथं संख्या सांग.
मॅडम मी साठ, पन्नास, चाळीस, पन्नास.
व्हेरी गुड. चला टाळ्या वाजवा. म्हणजे आपल्याला दोनशे करण्यासाठी काय काय कोणती कोणती संख्या घ्यावी लागते हे आपल्याला लक्षात आलेलं आहे का नाही? रॉंग.